नंतर एक मोठी बातमी, टाटा वीज कंपनीनं 1 एप्रिलपासून दरवाढीचा प्रस्ताव राज्य वीज नियामक आयोगाला सादर केलाय. हा प्रस्ताव मान्य झाल्यास छोट्या घरगुती ग्राहकांना जास्त भार सहन करावा लागेल. यामध्ये 0 ते 100 युनिटसाठी तब्बल 201% वाढ प्रस्तावित असून 100 ते 300 युनिटपर्यंत 60% आणि 301 ते 500 युनिटपर्यंत 10% वाढीचा प्रस्ताव आहे. ठरवून दिलेले दर आणि प्रत्यक्षात मिळालेला महसूल यातील तूट भरून काढण्यासाठी टाटा कंपनीनं हा प्रस्ताव दिला आहे. तर आपण सध्याचे वीज दर पाहतोय. 0 ते 100 साठी अदानी 3.15 तर टाटा 4.26 रुपये, तर बेस्ट हे 1.87. याशिवाय 101 ते 300 युनिटसाठी अदानी 5.40, टाटा 6.27 रुपये, तर बेस्ट 5.46. तर दुसरीकडे 301 ते 500 युनिटसाठी अदानी 7.10 तर टाटा 8.40 रुपये, तर बेस्ट 9.56 रुपये. तर 501 युनिटसाठी 8.15 अदानींचे दर, तर आपण पाहतोय टाटासाठी 7.94 आणि बेस्ट 11.73 पेक्षा अधिक असणार आहे.